नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपलं स्वागत. मी सुनीता शिंदे. जे पाहिले तेच दाखवणाऱ्या प्रखर ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजचा स्पेशल रिपोर्ट.
सामाजिक बांधिलकीचे भान ठेवून अनोळखी महिलेस समाजसेविका जयश्री पाटील यांनी मनपा प्रशासनाकडे तिची सोय केली. दिनांक चौदा चार दोन हजार वीस रोजी रा साधारण रात्री साधारणतः सव्वा अकरा वाजता समाजसेविका जयश्री अशोक पाटील यांना सरपंचांचा फोन आला. त्यावेळी ते फोनवर म्हणाले की हरिपूर रोडवर एक अनोळखी महिला फिरत आहे. ती महिला तिचं नाव व पत्ता सांगत नाही. तुम्ही या ठिकाणी ताबडतोब या. त्यावेळी समाजसेविका जयश्री पाटील अहोरात्री विचार न करता काही वेळेतच तेथे पोहोचल्या व त्यावेळी त्या महिलेची विचारपूस केली. हे लक्षात घेता त्यावेळी त्यांनी महानगरपालिकेचे कर्मचारी स्वप्नील यांना कॉल करून घटनास्थळी बोलावले. त्यांनी ही सर्व गोष्टी लक्षात घेता स्फूर्तिगृहातील ॲम्ब्युलन्स येथील ड्रायव्हर लालाभाऊ यांना स्वतः जाऊन घेऊन आले व त्या महिलेला प्रथम तपासणीसाठी सांगली सिव्हिलला घेऊन गेले. त्यावेळी त्या महिलेची तपासणी होताच त्यांनी शाळा नंबर एकमध्ये बेघर संस्थेमध्ये तिची सोय करण्यात आली. त्यावेळी जयश्री पाटील, स्वप्नील, लालाभाऊ, अजय शर्मा, आसिफ सय्यद, बापू कांबळे व इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
एक बसते गाडी, एक घे गाडीत मग.
हं?
पुढं बसा घेऊ, कोण बसणार? एक जण पुढे बस मग.
बरं, पुढे जावा कोण तर आणि एक जण गाडीवर नाही असं कर.
बसतो बस. एक जण गाडी बस.
नाही ते येत.
जाऊ का?